नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज खूप दिवसातून एक मोठा व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे आयुर्वेदिक केसांचं तेल बनवल्याबद्दल. तर माझी आई ही खूप दिवसांपासून या पद्धतीने तेल बनवते, तिच्याकडून खूप सारी लोकं घेऊन जातात. आज तर मी तुम्हाला ती पद्धत दाखवणार आहे की ती कशा पद्धतीने आयुर्वेदिक तेल बनवते. यासाठी आईने काय केलंय की घराजवळच कोरफड होती, तर त्याचा तिने थोडासा गर काढून घेतलेला आहे. आता मी खूप थोड्या प्रमाणात बनवतीये मला आणण्यासाठी, कारण नंतर ती पुन्हा येते त्यावेळेस दरवेळेस ते घेऊन येते थोडं थोडं. त्यामुळं मग थोड्या क्वांटिटीत मी तुम्हाला बनवून दाखवते. ज्या पद्धतीने तुमचं तेलाची क्वांटिटी वाढेल त्या पद्धतीने तुम्ही हे बाकीचं मटेरियल पण वाढवू शकता. तर तिने काय केलं की कोरफडच्या आतून त्याचा थोडासा जो पल्प आहे किंवा गर आहे तो बाहेर काढला, त्याचे छोटे छोटे क्यूब केले आणि ते एका प्लेटमध्ये घेतले. हे बघा, इथे हे पॅराशूटचं मी ऑइल आणलं होतं, कोकोनट ऑइल. तर हे जवळपास आहे हंड्रेड एम एलचं. हे जे ऑइल आहे याचे मी दोन पॅकेट वापरले, म्हणजे मी दोनशे एम एलचं ऑइल बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारी ही सामग्री आहे. मग ज्या क्वांटिटीत तुम्ही काय कराल, वाढवत जाल ऑइल, त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही सामान वाढवा. तर आता मी याच्यासाठी काय केलंय, घरच्या समोर आपला जो काडा ताजा कढीपत्ता होता ना, तर त्याची काही पानं आणली. तुम्ही बघू शकता ते चार स्ट्रीप आहेत कढीपत्त्याच्या पानाच्या. त्यानंतर ना जो कडुलिंबाचा पाला आहे तो आपण आणलाय, तो पण एक चार पाच स्ट्रीप अंदाजे आपण घेतलाय. त्यानंतर ना आपण काय करणार आहोत, थोडीशी जास्वंदीची पानं आणि फुलं आपण गोळा करणार आहोत. फुलं सुरुवातीला सकाळी उमलली होती, ती काढून ठेवली होती. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी तुळशीची पानं घेऊयात आणि तुळशीची पानं घेऊन झाल्यानंतर ना मग जास्वंदीची पानं घेऊयात. हे बघा, एवढ्या प्रमाणात मी तुळशीची पानं घेतलेली आहे. आता या ठिकाणी जास्वंदीचं झाड आहे, तर त्याची पण आपण एक सात आठ पानं काय केली, काढून घेतली. चला तर आता हे बाहेरचं जेवढं आपल्याला साहित्य हवं होतं तेवढं आपण घेतलंय. आता आपण घरातलं साहित्य बघूया की काय काय आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ना आम्ही आलो घरी या सगळ्या वस्तू घेऊन. आता त्याच्यामध्ये काय आहे ना की आमचं तेल बनवण्याची घाई चाललेली आणि त्यात अद्वैत मध्ये मध्ये खूप लुडबुड करत होता. तर आता बघा, हे सगळी पानं, त्याच्या व्यतिरिक्त मी थोडंसं मेथ्या घेतलेला आहे अर्धा मूठ, त्यानंतर लवंग घेतलेली आहे आणि त्यानंतर काळे तीळ घेतलेले आहेत. तर लवंग, मेथ्या आणि काळे तीळ हे आपण ठेचून तेलात टाकणार आहोत. हे जास्वंदीची फुलं आहेत की ज्याची मी फक्त पानं घेतलेली आहेत, खालचा पार्ट आणि तो मधला तुरा आपल्याला घ्यायचा नाहीये, तो मी ऑलरेडी काढलेला आहे फुलांचा. आता तेल गरम करायला ठेवलं एका लोखंडाच्या कढईत, त्यानंतर त्यात सगळ्यात अगोदर जास्वंदाची फुलं टाकली. त्यानंतर न त्याच्यामध्ये लगेच आपण जे मेथ्या, काळे तीळ आणि लवंग ठेचली होती ती पावडर टाकली. त्यानंतर आता थोडासा मी एक एक दोन कांदे जे होते मीडियम साईजचे ते कट करून टाकले. त्यानंतर मी कोरफडीचा पल्प टाकला. हे सगळं एका मागोमाग पटापट टाकायचं तेल गरम होण्याआधी. त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये सगळा जो आणला होता कडुलिंबाचा पाला तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जे आपण कढीपत्त्याची पानं आणली होती ती टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जास्वंदीची पानं आणली होती ती पण थोडेसे असे तुकडे वगैरे करून आपण त्यामध्ये टाकणार आहोत. मी तुम्हाला जेवढी काही सामग्री इथे दाखवली ना आता तेवढी सगळी आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर हे गेलेले आहेत आपले तुळशीची पानं. आता हे जे तेल आहे ना खूप आयुर्वेदिक आहे आणि खरंच त्याचा रिझल्ट आहे. तुमचे केस गळती थांबते, जे रट झालेले केस आहेत ते खूप सॉफ्ट होतात, केसांची हेल्थ चांगली होते, त्याचा व्हॉल्यूम वाढतो, त्याची लेंथ वाढते. पण काय आहे ना की जे म्हणतो ना जिथं पिकतं तिथं विकत नाही, ती गत आहे. म्हणजे मला हे आयतं तेल बनवून मिळतं, तुम्हाला बनवावं लागेल. मला बनवून मिळतं पण माझ्याकडून ते लावण्याचे सुद्धा कष्ट घेतले जात नाही. आणि तसं पाहिलं तर सगळे रिलेटिव्ह आईकडून हे तेल बनवून नेतात, रेसिपी विचारतात आणि मग ते बनवतात. त्यांना फायदे झालेत त्याचे, त्याच्यामुळे ते घरच्या घरी करतात. आता पाहिलं तर सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं काही हार्मफुल केमिकल्स वगैरे नाही आहेत, त्यामुळे कुठलाच साईड इफेक्ट याचा होत नाही. छान पद्धतीने आता ह्याला आपण काय केलंय, कढवून द्यायचं आहे. अजून ह्याच्यात काही गोष्टी टाकायच्या बाकी आहेत, त्या मी तुम्हाला सांगेलच वेळेवर. ह्या तेलाचे खूप जास्त फायदे आहेत. बरेचसे लोक मी गावी चालले की मला सांगतात की माझे फ्रेंड्स वगैरे की ते तेल बनवून घेऊन ये म्हणून. तर आता ठरवलंय की मी सुद्धा वापरेल म्हणून, असं मी दरवेळेस ठरवते, पण नेहमी मी ते तेल लावण्यातच येत नाही माझ्या. आईने ह्या तेलासाठी प्रॉपर आपलं शतावरीचं झाड लावलेलं आहे घराजवळ, तर त्याची थोडीशी पानं तिने आणून टाकली. आता आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, आपल्याकडे शतावरी नसती, त्या केसमध्ये जशी ही आवळा पावडर टाकते आहे आई, तशीच तुम्ही शतावरीची पावडर पण मिळते आयुर्वेदिक शॉप्समध्ये, ती आणून टाकू शकता. शतावरीची पानेच टाकावेत असं काही नाही, याच्यामध्ये तुम्ही आवळा पावडर, शतावरी पावडर टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये छान एकदा काय करायचं, मिक्स करायचं. आता हे तेल बनवताना घ्यायच्या एक दोन प्रिकॉशन असे की आपल्याला ह्याच्यासाठी लोखंडी कढईच वापरायची आहे, दुसऱ्या कुठल्या भांड्यामध्ये आपण ते तेल करणार नाहीये, ठीक आहे. त्यानंतर ना एकदम बारीक गॅसवर ह्या तेलाला इतकं कडून द्यायचंय की त्याच्या आतलं सगळं मटेरियल काळं झालं पाहिजे, एकदम जळालं पाहिजे. आणि जेव्हा हे तुमचं मटेरियल छान पद्धतीने एकदम असं मस्तपैकी ब्लॅक होईल, काळं होईल, त्यानंतर गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्याच्या नंतर रात्रभर जर तुम्ही संध्याकाळी बनवलं असाल तर रात्रभर तेल ह्या कढईतच ठेवायचे, सकाळी गाळायचंय. आणि सकाळी बनवलं असेल तर दिवसभर ठेवायचे आणि रात्री गाळायचे, म्हणजे जवळपास दहा बारा तास ते लोखंडी कढईत ते राहिलं पाहिजे. हे बघा, तेल थंड असताना आपण वस्तू टाकल्या होत्या, आता तेलाला थोडीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता याला छान पद्धतीने उकळून द्यायचं, वाट बघायची. आणि मी मीडियम गॅसवर का म्हटलं, कारण फुल करल करताल तर काय होईल ना, ते तेल जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे बारीक गॅसवर एकदम मंद पद्धतीने होऊ द्यायचं. आता मी तुम्हाला अजून एक पद्धत सांगते. हे मी फार इन्स्टंट आईला सांगितलं की तेल संपलंय, त्यामुळे तिने गर तसाच टाकला. आता काय करायचं, आई नेहमी काय करते, हे असं पान घेते, त्याला मधून चिरते, त्याच्यात जेवढे आपण मेथ्याचे दाणे टाकले ना कुटून, तर ते मेथ्याचे दाणे ह्याच्यात पेरते, ती पुन्हा फ्लॅप बंद करते त्या कोरपडीचा, त्याला थोडासा धागा बांधते आणि दोन दिवस ते असेच ठेवते. ते मेथ्या ह्या कोरपडीच्या आतमध्ये त्यांना मस्तपैकी कोंब येतात त्या मेथीला आणि मग ती मेथीचे दाणे ती त्याच्यामध्ये टाकत असते. पण आज मी जरा इन्स्टंट सांगितल्यामुळे डिरेक्टली मेथीचे दाणे कुटून टाकलेत. कसंही मेथीचे दाणे नसतील तर मेथ्या पावडर मिळत असेल तर ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. चला तर अशा पद्धतीने छान तेल कडून दिलं, रात्रभर कढईत ठेवलं, दुसऱ्या दिवशी मस्तपैकी गाळून घेतलं. या पद्धतीचा कलर आलाय. स्मेलही काय खूप खराब येतो असा काही नाही, छान बेरेबल स्मेल आहे. आठवड्यातून दोनदा लावा, वॉश करून टाका, हेअर एकदम तुम्हाला छान हेअर बेनिफिट्स याचे मिळतील. तर तुम्हाला वास वाटतच असेल की नको आहे कोरफडचा वगैरे, तर ज्यावेळेस तुम्ही ते गॅस बंद करता त्यावेळेस थोडासा कापूर टाकून ठेवा. रात्रभर तो कापूर त्याच्यात विरघळेल आणि मस्तपैकी कापुराचा सुद्धा छान स्मेल येईल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. आणि आपला हा आयुर्वेदिक तेलाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.